Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे कोपरीतील नाणीक विद्यालयाची ह्या चिमुकल्यांची वारी आहे, ती विठुरायाच्या दारी निघालेली बघायला मिळते. उद्या रविवारचा दिवस असताना पंढरपुरामध्ये जवळजवळ 15 लाख भाविक आहे तो दाखल झालेला आहे. पण चिमुकल्यांची वारी विठुरायांच्या दारी येतले आपण दृश्य बघतोय. आपण जर बघाल, या लहान चिमुकल्यांची ही वारी आहे. ही वारी चिमुकल्यांची विठुरायांच्या दारी. पंढरपूरमध्ये जवळजवळ 12 लाखहून अधिक भाविक आहे तो दाखल झालेला आहे. पण पंढरपूर पर्यंत जी लहान चिमुकल्यांनी निरागस पोहोचू शकत नाही असे चिमुकल्यांची ही वारी विठुरायाच्या दारी. नाणीक विद्यालयांचे अनेक तरुण तरुणी आणि सर्व स्टाफना घेतलेला स्पेशल रिपोर्ट आहे. मी सर्वप्रथम आपण बघाल, ह्या देशाचं भविष्य आहे, ह्या देशाची तरुण पिढी आहे. देश बदलतोय, देश घडतोय, पण त्याबरोबर या महाराष्ट्रातली सण संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा आपल्याला शाळेच्या आणि तरुणांच्या रूपाने आपल्याला बघायला मिळते. आज आपण बघू शकतो विठ्ठल आणि रुक्माईचा वेश परिधान केलेले बघायला मिळते. सर्व आपण धर्म समभावाचा एक वेगळा संदेश याच्यातून मिळतोय. आणि म्हणून डोक्यावरती तुळस आपण घेतोय तो श्वास आणि खातोय तो घास आहे, तो विठुरायाची देण आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातली संस्कृती जपण्याचं काम आहे ते नाणीक विद्यालयाचे तरुण. आपण त्यासोबत हा सर्व नियोजन केलेलं आहे. मॅडम माझ्याकडे आहेत. ताई, काय आनंद होतोय आज नाणीक विद्यालयांची वारी, चिमुकल्यांची वारी विठुरायाच्या दारी, काय वाटतंय?
असं वाटतंय की पूर्ण पंढरपूरच इथे आलेलं आहे, पूर्ण पंढरपूर अवतरलं आहे. कारण आत्ताच्या या तंत्रज्ञ युगामध्ये हे सगळं लोप पावत चाललं आहे. पण आम्ही नाणीक इंग्लिश हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आम्ही हे सगळं संस्कृती जतन करण्याचा विचार केला आहे आणि म्हणून आम्ही ही वारी काढलेली आहे, ही दिंडी काढलेली आहे. दरवर्षी आमची दिंडी असते आणि ही पुढेही अशीच चालू राहील.
ही वारी आयुष्याच्या सुख दुःखाचं मूल्यमापन करणारी वारी, आयुष्यातील युवा पिढीला प्रेरणा देणारी वारी. ताई काय म्हणतात, खरं एक विद्यार्थी आणि शिक्षक यांचं जे नातं असतं, कुंभार मडकं घडवतो आणि म्हणून चिकटपणाचा घुस असेल तर ते मडकं घडतं. अशा विद्यार्थ्यांचं आयुष्य भविष्य घडवत असताना महाराष्ट्रातली संस्कृती एकीकडे लोप पावत असताना त्या संस्कृती अबाधित राहण्यासाठी आपण काम करताय, का आनंद होतो?
हो, नक्कीच आम्ही त्याच्यासाठी काम करतोय. आणि हे आपलं जे भारत देश आहे, आजकाल जे गरजेचं आहे पुढच्या पिढींना, मला वाटतं हे सगळं चालू राहावं पुढे पण. आणि भारत देश अगदी अजून छान त्यांचा प्रोग्रेस व्हायला पाहिजे पुढे. ही मुलं जे कल्चर आणि ट्रेडिशन आहे आपलं ते पण घेऊन जावं ही इच्छा आहे आणि आपला देश खूप मोठं व्हावं ही इच्छा आहे.
आणि म्हणून ह्या चिमुकल्यांची वारी विठुरायाच्या दारी आपण बघितलं, इकडे विठ्ठलांचा घेतलेला आहे. काय तुला वाटतंय मित्रा?
आपण बघू शकतो. दीदी, काय वाटतंय? जय हरी विठ्ठल.
हा.
तर आपण ही चिमुकल्यांची वारी विठुरायांच्या दारीमधला घेतलेला स्पेशल रिपोर्ट आपण बघू शकतोय. ठाण्याच्या कोपरी परिसरातून आपल्याला ही वारी, चिमुकल्यांची वारी आपल्याला निघायला मिळतोय. महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातल्या परंपरांचा आगळा वेगळा ठेवा आहे तो आपल्याला नाणक विद्यालयामध्ये बघायला मिळतोय. ढोल ताशांच्या वाद्यावर आणि महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा आगळे वेगळं जतन आहे, म्हणून ही वारी विठुरायांच्या दारी ह्या लहान निरागस आणि चिमुकल्यांनी आज वेगळ्या ठिकाणी आपण बघू शकतोय. महाराष्ट्रातल्या परंपरांचा आणि महाराष्ट्रातल्या एक संस्कृतीचा आगळा वेगळा ठेवा आहे तो या संस्कृतीच्या माध्यमातून ठाणे कोपरीतील असणाऱ्या नानक विद्यालयात या तरुणांनी घेतलेला एक आगळा वेगळा आपण बघू शकतो. आपण या मुलांच्या मुखामध्ये काय आपण ते आपण घेणार आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली जी ओढ आहे, ह्या संस्कृतीची ओढ आहे आणि महाराष्ट्रातला एक वेगळाचा खजाना या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि म्हणून ह्या तरुणांच्या मनात असणारे भाव, हा चिमुकल्यांच्या मनात असणारे भाव आज आपल्याला या वारीच्या रूपाने बघायला मिळतोय. ही वारी प्रत्येकांच्या जीवनाला आकार देणारी वारी, ही वारी आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणाचं मूल्यमापन करणारी वारी. आणि म्हणून उद्या अनेक भक्तगण आहे मात्र पंढरपूरमध्ये लोटला जाणार आहे, पण मात्र या वारीचा आनंद घेण्यासाठी आज आपणाला ही वारी, चिमुकल्यांची वारी विठुरायांच्या दारी घेतलेला स्पेशल रिपोर्ट. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे कोपरी.